ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा. पाचाही तत्वांचा दीप लाविला आता. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा. पाचाही तत्वांचा दीप लाविला आता. निर्गुणाची स्थिती कैसी आकारा आली, कैसी आकारा आली. सर्वा घटी भरुनी उरली साई माऊली. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा. पाचाही तत्वांचा दीप लाविला आता. रजतम सत्व तिघे माया प्रसवली, तिघे माया प्रसवली. मायेची ये पोटी कैसी माया उद्भवली. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा. पाचाही तत्वांचा दीप लाविला आता. सप्तसागरी कैसा खेळ मांडिला, कैसा खेळ मांडिला. खेळून या खेळ अवघा विस्तार केला. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा. पाचाही तत्वांचा दीप लाविला आता. ब्रह्मांडाची रचना कैसी दाखविली डोळा, कैसी दाखविली डोळा. तुका म्हणे माझा स्वामी कृपाळू भोळा. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा. पाचाही तत्वांचा दीप लाविला आता. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा. पाचाही तत्वांचा दीप लाविला आता.